दिघंचीचे युवा नेते अमोल काटकर यांच्या संकल्पनेतून महिलांना त्रिसंकेत देवदर्शन यात्रा. दिघंची तालुका आटपाडी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री अमोल काटकर यांच्या संकल्पनेतून पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या त्रिसंकेत देवदर्शन यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले. या यात्रेसाठी दिघंची शहर तसेच परिसरातून तब्बल तीस ट्रॅव्हल्स रवाना करण्यात आल्या. या गाड्यांना श्रीफळ वाढवून पूजन करून दर्शनासाठी रवाना करण्यात आलं. या कार्यक्रमप्रसंगी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत देवदर्शनासाठी महिलांच्या ट्रॅव्हल्स गाड्या सोडण्यात आल्या. या प्रसंगी आमदार पडळकर यांचा दिघंची नगरीत सत्कार करून त्रिसंकेत देवदर्शनासाठी जाणाऱ्या महिलांना शुभेच्छा देण्यात आल्या. ही देवदर्शन यात्रा भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचं दर्शन घडवणारी ठरेल. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या त्रिसंकेत भक्तिमार्ग या यात्रा संकल्पनेमुळे ग्रामीण भागातील महिला, माता भगिनींना देवदर्शनाचे यात्रा घडणार आहे. त्यामुळे आपला प्रापंचिक संसार मागे ठेवून माता बहिणी मोठ्या उत्साहात यात्रेसाठी निघाल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. यात्री संकेत भक्ती मार्ग यात्रेसाठी ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने महिला रवाना झाल्या आहेत. या कार्यक्रमप्रसंगी जतचे आमदार गोपीचंद पडळकर, मार्केट कमिटीचे संचालक अमोल काटकर, भाजपा तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले, युवा मोर्चा विधानसभा प्रमुख प्रणव गुरव, नवनाथ रणदिवे तसेच भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power marathi news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.